वाट बघतो. इकडे आमचे मेंबर्स कॅमेरे हातात घेऊन बसलेत, कधी कुठे एक मगरीची झलक दिसेल लगेच कॅप्चर करू की बाबा आम्ही मगरी बघितली. एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, 6वी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीचं आपलं सेलिब्रेशन आहे.
मी चिकन मसाला घेतला आहे, सॉरी माझा अंडा मसाला आहे, चपाती आहे.
अंडा मसाला.
तर इथेच काहीतरी खाणार आहोत आणि त्याच्यानंतर घरी निघणार आहोत.
काय नाही खाणार, सरळ घरी. सॉरी, काही खाणार नाही, प्रसाद त्याचे घ्या आणि घरी चला.
<laughs>
ड्रायव्हर दमलेला आहे.
ठीक आहे, ड्रायव्हर जेवणार नाही आज, ड्रायव्हरची आज सुट्टी आहे.
आपण गेलो ते ही लोक वरती चढणार नाहीत ना <laughs> ट्रेकिंग करून.
खालचं रिसॉर्ट,
सगळी लोक कुठून कुठे जाणार आहेत?
बापरे, मेहनतीचं काम आहे.
अजून पण एवढी लोक आहेत.
तर तुम्ही बघताय की मागे असं डॅम टाईप डॅम आहे.
डॅम आहे, डॅम
तर आपण कुठे आलो आहोत?
मालघर, मालघर डॅमचं हे.
मालघर बॅकवॉटर, मालघर डॅमचं जे बॅकवॉटर आहे तिथे थांबलो आहे चहा प्यायला. आपण वैनेश्वर बीच आहे तिथून निघालो जेवण वगैरे आणि आता इथे आलो आहे. इथे कलिंगड खाऊ थोडं आणि इथे चहा पण आहे. इथे जो मागे डॅम दिसतोय तिथे असं त्यांनी इथे सूचना लिहिली की इथे मगरींचा काय आहे वास्तव्य आहे, की हा जो डॅम आहे इथे मगर आहे. आता आम्हाला तरी दिसला नाही, असतील नक्की.
मंदिराकडून निघालो आणि chiplun च्या दिशेने चाललो होतो. तर रस्त्यात थोडासा बोर झालं, जेवून जरा अंगही जड झालं होतं. तर रस्त्यात एक सुंदर दृश्य दिसलं होतं जातानाच, आणि हे आहे डॅमचं बॅकवॉटर. रस्त्यात एक सुंदर असं दृश्य दिसलं जाताना ना, तर असं एक असं वाटलं की तळं आहे किंवा काही तलाव आहे वगैरे, पण हे आहे मालघर डॅम आणि खूप छान असं मोठा डॅम आहे. पण याची एक विशेषता म्हणजे इथे या डॅममध्ये आहेत इंडियन क्रॉकोडाईल्स. तर इथले आपण चहा पित होतो, इथे समोर आता बघा रस्ता आहे आणि इथे आपण चहा पित होतो.
चहा पिता पिता त्या काकांशी असंच बोललो, तिकडे पोस्टरही लावलेत वन विभागाने की इथे मगरी आहेत तर पोहायला अलाउड नाही आहे वगैरे. तर आम्ही विचारलं, काका आता मगरी दिसतात का? तर ते म्हणाले आत्ता 6 वाजलेत, थोड्या अर्ध्या तासाच्या अंतराने तुम्हाला दिसतील ही, या काठावरती त्या संध्याकाळचे येतात, कारण का संध्याकाळी रहदारी नसते तर विसायला ते येत असतील काठावरती. तर इथे त्या मगरी दिसतील. आपल्याला आता टाईम नाही आहे, उशीर होतो आहे, नाहीतर अजून थांबलो असतो. खूप वाट बघतो. इकडे आमचे मेंबर्स कॅमेरे हातात घेऊन बसलेत, कधी कुठे एक मगरीची झलक दिसेल लगेच कॅप्चर करू की बाबा आम्ही मगरी बघितली. असं कधी कधी अनएक्सपेक्टेड होतं, तर होऊ शकतं. कधीपासून मी असे प्रत्येक किनारे असे बघतोय, तर मगरीला कधी आपण म्हणजे असं कधी सफारीला पण कधी बघितलंच नाही की नॅचरल मगर कशी दिसते. आपण राणीच्या बागेत लहानपणी बघितलं असते, तर हे आपण कधी अजून बघितलं नाही. त्यामुळे कधी कसं शोधायचं, काय काय असेल, कसं बघायचं काय आपल्याला माहीत नाही. त्यामुळे बघू, दिसल्या ते दिसल्या. थोडा अजून जी 5-10 मिनटं आहेत. पण एक आहे, कसं आहे, प्रत्येक वेळी डेस्टिनेशन मॅटर करत नाही, प्रवासही कधी कधी सुखावून जातो. हा प्रवासात दिसलेला एक असा क्षण आहे, म्हणजे चहा प्यायला थांबलो आणि असंच काहीतरी अगदी चहा प्यायला थांबलो आणि एक छान नजाराही दिसला. आणि जर कधी देवाची कृपा झाली तर मगरी दिसतील फ्रीमध्ये, काही पैसे न पे करता. सो let's see, जर नाही दिसले तर आपण 10 मिनिटात निघणार आहोत, आपल्याला घरी जायचं आहे. आज ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, आमच्या एंगेजमेंट, 6वी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, 6वी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीचं आपलं सेलिब्रेशन आहे, तर ते करायचं आहे. आज आहे kombadivade day. Let's go.
Hello, so आता रात्रीचे वाजलेले आहेत 9:30 आणि आपण फिरून वगैरे आपलं झालेलं आहे सगळं. आणि chiplun ला MIDC जो रोड आहे तिथे एक हॉटेल आर्यन म्हणून आहे, व्हेज नॉनव्हेज सगळं भेटतं. छान हॉटेल आहे आणि बरीच गर्दी असते. सो इथे आलेलो आहोत आपण नॉनव्हेज थाळी खायला. सो बघूया, मी तर पहिल्यांदा आली आहे, अविनाश दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आलेला आहे. सो आपण टेस्ट करूया त्यांचं जेवण आणि सांगूया कसं आहे. सो आपली थाळी इकडे आलेली आहे. इकडे बाकीच्यांनी kombadivade थाली घेतलेली आहे आणि इथे खासियत त्याची ही आहे की इथले वडे एवढे मोठे मोठे वडे आहेत, एवढा हाता एवढा वडा आहे, मस्त आणि टेस्टी आहे, छान आहे.
हां, खिमा
सो आला तर कधी chiplun ला MIDC रोडच्या इथे हॉटेल आर्यन म्हणून. मी चिकन मसाला घेतला आहे, सॉरी माझा अंडा मसाला आहे, चपाती आहे.
अंडा मसाला.
अविनाशचं वजरी मसाला आहे, आली नाही अजून इकडे. तिकडे खिमा पाव आहे, तिकडे पण चिकन थाली आहे आणि छान आहे, टेस्ट आहे, मस्त आहे.
त्यांना विचारायचं काय आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि जसं की काल आपण बघितलं की <clears throat> काल आपण रात्री आर्यन हॉटेलमध्ये गेलो होतो, तिथे मस्त kombadivade खाल्ले आणि त्याच्यानंतर मग केक कटिंग केलं. आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी होती, सो केक कटिंग केलं. आलो आणि खूप थकलेलो कारण दिवसभर फिरत होतो. आदल्या दिवशी पण झोप झाली नव्हती, तो मस्त झोपलो. आता सकाळचे 10 वाजलेले आहेत, उठलो, रेडी झालो आहे आणि आता नाश्ता करायचा बाकी आहे. आपण ब्रेकफास्ट करणार आहे आणि त्याच्यानंतर जवळच एक देवीचं मंदिर आहे, नाव मला आठवत नाही आहे, आपण तिथे गेल्यावर बघू. तिथे देवीचं दर्शन करणार आहोत आणि मग आपला पुढचा प्रवास मुंबईकडे, बॅक टू मुंबई.
सुकाई देवी मंदिर, पिंपळी खुर्द. 22 फेब्रुवारी 2007 रोजी इथे उद्घाटन सोहळा झाला आहे मंदिराचा. आधीही मंदिर होतं, त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे, लिहिलेलं आहे इथे. इथे काही ट्रॉफीज आहेत, बहुतेक आपल्या गावचे जे काही तरुण मंडळी आहेत किंवा कोण ग्रामस्थ आहेत त्यांनी जिंकलेल्या या ट्रॉफ्या आहेत. कबड्डी, क्रिकेट, छान असं डिस्प्ले केलं आहे, छान वाटलं. यंग पोरं या गावात चांगलं कार्य करतात. मोठ्या मोठ्या ट्रॉफीजही आहेत आपल्याकडे. समोर देवाकडे पाहिलेला आपला समोर नंदी विराजमान आहेत. इथेही तीन मोठ्या ट्रॉफ्या आहेत. कबड्डी स्पर्धा, कबड्डीमध्ये ॲक्च्युली आपल्या इथे खूप ट्रॉफ्या जिंकलेल्या वाचल्यात मी. कबड्डी वाचले, कबड्डी 2024, 2025 ही स्पर्धातला आपला कितवा नंबर आहे? तृतीय क्रमांक. वा, छान. ते शंकराचे पिंड आहेत आणि या आपल्या सुकाई देवी, श्री केदार भगवान, श्री मनाई देवी आणि पद्मावती देवी अशा 3-4 भगवानांच्या मूर्ती आहेत. आणि इथे आपले द्वारपाल. छान नवीनच पाषाण छान मेंटेन केलं आहे मंदिर आणि मूर्ती. रोज साफसफाई होत असावी असं दिसतंय. फुलंही टाकलेली आहेत, त्यामुळे रोज कोणतरी पूजा अर्चना करायला येतात इथे. छान वाटलं बघून.
चला तर आता मी पाया पडून घेतो, भेटूया पुढच्या अपडेटला.
आता आपण कुठे जाणार आहोत अविनाश?
मुंबई. आम्ही चाललो मुंबईला, पण तेव्हा तत्पूर्वी आम्ही दोन स्टॉप घेणार आहोत. एक आहे लोटे परशुराममध्ये आपल्याला थोडं शॉपिंग करायचं आहे, पातक सोडा आणि थोडं लोणचं वगैरे. आणि मग खेडला आपलं भरणे नाक्यावरती काळकाई देवीचं दर्शन घ्यायचं आणि मग ते झालं की मग आपण मुंबईचा रस्ता धरून रस्त्यात कुठे जेवायला थांबलो तर, आणि नंतर थोडं चहा प्यायला थांबलो तर, आणि मग घरी. तर आता आपण आलो आहोत खेड तालुका भरणे नाक्यावरती काळकाई देवी मंदिरात. आपण दरवेळी इथे जसं येतो तर या देवीचं दर्शन घेऊनच जातो. माझे मित्र फ्रेंड सर्कल खेडचा इथे थोडा आहे, तर त्यांची ही कुलदेवता आहे. तर आता तेव्हापासून मी दरवर्षी दर्शन घ्यायला येतो आणि फॅमिली आपली येते. तर तसंच आपण आज दर्शन घ्यायला आलो आहोत घरी जाता जाता. आणि मंदिरही खूप छान आहे. हे बघा, आमचे मित्र प्रशांत चव्हाण यांचा इथं फोटो पण लागलेला आहे. कुठे रे हात? हां, प्रशांत चव्हाण मंदिरातल्या कार्यकारिणीमध्ये आपला मित्र आहे. इथे छान सर्वांचं स्वागत चांगलं होतं. छान मंदिर आहे. चला तर चप्पल काढून दर्शनाला येऊया.
तर आपल्या प्लॅनमध्ये थोडंफार चेंजेस झालेले आहेत.
चेंजेस काय आहे, फ्री आहे, प्रवास करायचा तर मध्ये काय ना काय ॲड कर.
आपण काळकाई देवीचं दर्शन घेऊन आपण घरी निघणार होतो, जेवून घरी निघणार होतो. त्याच्यानंतर अचानक मनात आलं की पालीचा गणपतीच रस्त्यात म्हणजे जवळच मंदिर येतं, तर आपण तिथे पालीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊनच जाऊया. सो आम्ही आता पालीला आलेलो आहोत गणपती. आता आपण पालीचा जो बल्लाळेश्वर गणपती बाप्पा आहे तिथे मंदिरात आलेलो आहोत आणि इथे लाईनमध्ये आपण उभे आहोत. जास्त लाईन नाही आहे, थोडीच आहे. ही जी लाईन आहे ही शेवटची लाईन आहे आमची आणि इथून राईट मारल्यानंतर मंदिर आहे. हे जे इथे आहे ते मंदिर आहे. पहिल्यांदा आलो आहे आम्ही इथे. आत व्हिडिओग्राफी ऑफकोर्स अलाउड नसेल, सो आपण बाप्पाचं दर्शन घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर इथेच काहीतरी खाणार आहोत आणि त्याच्यानंतर घरी निघणार आहोत.
काय नाही खाणार, सरळ घरी. सॉरी, काही खाणार नाही, प्रसाद त्याचे घ्या आणि घरी सरळ.
<laughs>
ड्रायव्हर दमलेला आहे.
ठीक आहे, ड्रायव्हर जेवणार नाही आज, ड्रायव्हरची आज सुट्टी आहे, आम्ही तर जेवणार आहे. <laughs>
भजी.
तो आपण थांबलेलो आहोत इमॅजिका खोपोलीच्या इथे जोशी वडेवाले आहे तिथे थांबलेलो आहोत.
आणि जेवलो नाही आपण दुपारी कारण उशीर झाला. पालीच्या गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेतलं आणि इथे स्नॅक्स खायला आता आपण थांबलेलो आहोत. 5:30 झालेले आहेत आणि आता इथून खाऊन आपण जाणार आहोत घरी.